नमस्कार. आज आपण kishor बियाणी एक फ्युचर ग्रुपचे सर्वेसर्वा, म्हणजे त्यांचं बिग बाजार, पॅन्टालून असे बरेच त्यांचे कंपनी आहेत आणि त्यांचं एक पुस्तक आहे it's happen in India. त्यांनी ती दोन हजार सतरा का सोळाच्या आसपास त्यांचं ते प्रकाशित झालं होतं. त्यातलं थोडंसं त्यांनी भारतीयांची मानसिकता, म्हणजे ग्राहक म्हणून भारतीयांची मानसिकता याच्यावर त्यांनी थोडंसं लिहिलं आहे, त्यात भरपूर लिहिलं आहे. त्यातले एक दोन तीन पॉईंट काढले, ते मी तुमच्याबरोबर आज ते शेअर करतो. की त्यांनी <clears throat> Bharat आणि स वेस्टर्न कंट्री, साधारणपणे अमेरिका, युरोपियन कंट्री ह्यामधले ग्राहकांच्या मानसिकतेविषयी त्यांनी त्यात वर्णन केले. भारतीयांची खरेदीची मानसिकता आणि युरोपियन कंट्रींची, अमेरिकेची खरेदीची मानसिकता ही पूर्णपणे वेगळी असं त्यात त्यांनी वर्णन केले. आणि त्यात म्हणजे त्यांनी इतर देशात, परदेशात खरेदी करणं हा एक टास्क आहे, म्हणजे एक जबाबदारी, न आवडीचं काम आहे असं त्यांनी त्यात वर्णन केलं. आणि भारताच्या बाबतीत त्यांनी असं सांगितलं की भारतात खरेदी करणं हा उत्सव आहे, म्हणजे खरेदीला जायचं म्हणजे हे एक आनंदाचं काम आहे. म्हणजे आता आपल्याला करमना झालं, आपण खरेदीला जातो आहे, आज सुट्टी आहे, आज आपण खरेदीला जाऊया, किंवा चाललो आहे खरेदीला तर आपण मित्रांना फोन करून गोळा करून चला आपण आज खरेदीला येताना तुला वडापाव देतो, पाणीपुरी देतो, जेवण करून खरेदी क खरेदी करून जेवण करून येऊया. म्हणजे असं भारतीयांची मानसिकता युरोपियन कंट्रींपेक्षा, वेस्टर्न कंट्रीपेक्षा पूर्णपणे वेगळी असं त्यांनी त्यात वर्णन केले. आणि ह्यामुळं त्यांनी त्या त्या काळात दोन हजार सतराच्या आसपास कोविडच्या अगोदर त्यांनी ऑनलाईन शॉपिंगविषयी थोडंसं भवितव्य असं वर्णन केलं होतं की भारतात ऑनलाईन शॉपिंग इतकं यशस्वी ठरणार नाही की जितकं ते इतर कंट्री बाहेरच्या देशात ठरते. पण ते आता त्यांचं ते मत कोविडनंतर ज्या गोष्टी घडल्या, लोकांची मानसिकता बदलली, त्यात ते बदलू म्हणजे त्यांचं ते चुकीचे ठरले. आणि त्यांनी त्यात थोडंसं महत्त्वाचं एक आहे केलं की त्यांनी त्यांचा व्यवसाय उभा करत असताना ज्या गोष्टी त्यांनी ज्या गोष्टी त्यांनी अंगीकारल्या, उपयोगात आणल्या, त्याविषयी त्यांनी सांगितले की त्यांनी एक गोष्ट सांगितली की तुमच्याकडे फक्त चांगल्या आयडिया किंवा चांगली योजना असून तुमचा व्यवसाय यशस्वी होऊ शकत नाही. तुमच्याकडे ती राबवणारी चांगली माणसं तुमच्याकडे असावी लागतात, चांगली माणसं तुम्ही निवडावी लागतात किंवा जी माणसं निवडली ती ती गो त्या गोष्टी चांगलं घडवावं लागते. म्हणजे त्यांचे जे बिग बिग बाजारसारखे स्टोअर होते, त्या स्टोअर मॅनेजरना त्यांनी भरपूर स्वातंत्र्य दिलं होतं, जवळपास रेट ठरवण्याचं स्वातंत्र्य दिलं होतं. आत्तासुद्धा मी परवा एका शहा सर म्हणून त्याच्यावर चर्चा करताना त्यांनी रिलायन्स डिजिटलच्या बाबतीत मला सांगितले की रिलायन्स डिजिटलमध्ये ज्या रेट लावलेले असते ते त्यात तुम्ही कमी करून घेऊ शकताय, तुम्ही त्या मॅनेजरशी बोलवू शकताय. मॅनेजर ते तर त्यांच्याकडे शक्य नसेल तर ते त्यांचे मुंबई हेडक्वार्टर आहे त्या तिथल्या मॅनेजरशी चर्चा करताना तुम्हाला जर बाहेर कुठं जर कमी रेटमध्ये जर उपलब्ध असेल तर रॅट त्या रेटमध्ये उपलब्ध करून देण्याचा ते प्रयत्न करतात. म्हणजे ह्या मोठ्या मोठ्या उद्योगपतींनी त्यांचं स व्यक् त्यांचे जी डेव्हलप डेव्हलप करताना जी माणसं आहे ती त्यांना त्यांनी थोडंसं अधिकार दिले, ते त्यासनी थोडं स्वातंत्र्य दिले, म्हणून ती लोकं उत्तम प्रकारे तिथं काम करू शकतात. मला पण थोडासा असा अनुभव आला की मी ज्या ठिकाणी आधी काम करायचो तिथं स्वातंत्र्य होतं भरपूर, अधिकार पण म्हणू शकतो आपण, पण भरपूर स्वातंत्र्य होतं. एखाद्या गोष्टीत रेट कमी जास्त करायचा किंवा काय असू दे, असं कोणतंही बर्डन नव्हतं. म्हणजे मा त्या त्या काळच्या मा माझ्या मालकानं कधी मला ते कामगार असल्याची जाणीव करून दिली नाही आणि म्हणून मी पण कधी कामगार सारखं पगारापुरतं काम कधी केलं नाही. ह्याचा फायदा दोघांनाही झाला. मला पण माझी प्रगती झाली आणि त्यांना पण त्यांचा व्यवसाय वाढीस कारणीभूत ठरलं. म्हणजे माणसं व्यवसायात माणसं निवडताना भर किती काळजी घ्यावी लागते ह्यात त्यांनी ते सांगितलं. आणि भारतीय रिटेलचं वर्णन करताना <clears throat> त्यांनी किशोर बियाणींनी जी त्या काळी सांगितलं दोन हजार सतरा साला, ते पूर्णपणे आता वेगळं आहे. आता आपण बघतो ऑनलाईन शॉपिंग <clears throat> की भरपूर प्रमाणात वाढले आहे. प्रमाणापेक्षा जास्त लोक शॉपिंग आत्ता बऱ्यापैकी ज्या महिला येतात त्या दिवसात नाही एकदा कोणा मिशो, फ्लिपकार्ट उघडल्याशिवाय त्यांचा दिवस जात नाही. आता थोडीशी माणसंसुद्धा अशी आहेत की त्यांनासुद्धा एकदाच ऑनलाईनवर शॉपिंग काय काय आले, काय काय नाही चालल्याशिवाय ते त्यांचा दिवस जात नाही. पण ही गोष्टी बदलतात. त्या एवढ्या मोठ्या उद्योगपतीचं, एवढ्या यशस्वी उद्योगपतीचं त्या काळी म्हटलेलं म मांडलेलं म्हणणं आत्ता सध्या ते शंभर टक्के त्यांचं चेंज झालं असणार आहे, कारण की गोष्टी आहे तशा राहू शकत नाही, तर ह्याचं एक आपल्याकडे ज्वलंत उदाहरण आहे. पण हां, मानसिकता जशी आहे तशी राहू शकते, कारण की आजही भारतात खरेदी हा उत्सव आहे आणि अमेरिकेचे ह्या त्या तिथलं काय आपल्याला माहीत नाही, पण भारतात आजही खरेदी करणं हा उत्सवाच्या रूपात स उत्सवासारखं साजरं केलं जातं आहे, आनंदानं खरेदी केली जाते.
बरं.